नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. आपण पातंजल योग सूत्र बघत आहोत, वृत्तींचे प्रकार आणि त्याचं विवेचन मी या ठिकाणी करत आहे. सूत्र क्रमांक नऊ असं आहे, शब्दज्ञानानुपाती वस्तुशून्य विकल्प. गुरुवर्य पतंजली ऋषींनी वृत्तींबाबत विवेचन करताना हे जे क्रमांक नऊचं सूत्र सांगितलेलं आहे त्याचा मी मराठीत रूपांतर या ठिकाणी करून सांगत आहे आपल्याला. शब्द ज्ञानानुपाती वस्तुशून्य विकल्प म्हणजे ही विकल्प वृत्ती जी आहे ती कल्पना विलासावर आधारित वृत्ती आहे. आता या शब्दांची फोड आपण करूया. शब्द शब्द म्हणजे अक्षरांचा समूह म्हणजे शब्द. शब्द ज्ञानानुपाती, ज्ञान म्हणजे आपल्याला जे ज्ञान होतं ते ज्ञान. अनुपाती, अनुपातीचा अर्थ या ठिकाणी असा आहे जे साध्य होणारे आहे. अनुपाती वस्तुशून्य म्हणजे वस्तू जी अस्तित्वातच नाहीये असं या ठिकाणी घ्यायचंय. वस्तुशून्य विकल्प हा म्हणजे ही विकल्प वृत्तीची मी फोड या ठिकाणी मराठीतून सांगितलेलं आहे. त्याचा सूत्रार्थ आणि विवेचन असं आहे की जी वस्तू अस्तित्वातच नाही, फक्त कल्पना त्या गोष्टीची आपण करतो ती वृत्ती म्हणजे विकल्प वृत्ती, कल्पना विलासावर आधारित असणारी वृत्ती असं या ठिकाणी थोडक्यात घ्यायचं आहे. तर त्याचं उदाहरण असं देऊ देऊ शकतो आपण. हे बघा, एक खोटे चुकीची ज्ञान त्या ठिकाणी आहे की सशाला शिंगे असतात, त्या शिंगामध्ये जर ते शिंग उगाळून घेतलं तर त्याचं औषधात रूपांतर होतं आणि ते औषध विविध आजारांवर उपयोगी पडतं. पण वस्तुस्थिती जर बघितले तर सशाला शिंग असतात का? तर नाही. म्हणजे हे एक चुकीची माहिती किंवा हा एक कल्पना विलास आपण त्या ठिकाणी करतो की जी गोष्ट अस्तित्वातच नाही आहे आणि असूही शकत नाही भविष्यात, त्या गोष्टीवर आपण विचार करतो आणि आपल्याला त्या ठिकाणी क्लेश होतात आणि एक खोटं ज्ञान त्या ठिकाणी आपल्याला प्रसारित होऊन आपल्याला त्रासदायक ते ठरतं. तर ही जी विकल्प वृत्ती आहे ती कल्पना विलासावर आधारित अशी वृत्ती आहे. पातंजल योगसूत्रामध्ये ह्या वृत्तींबाबत व्यवस्थित विवेचन त्या ठिकाणी केलेलं आहे. मी प्रत्येक भागामध्ये आपल्याला वृत्तीचे प्रकार या ठिकाणी सांगतोय, कृपया आपण ते व्यवस्थित ऐका. पुढील भागामध्ये सूत्र क्रमांक दहा आपण घेणार आहोत, त्यावेळेस त्या वृत्तीबाबत मी विवेचन करेल. धन्यवाद. ओम साईराम.